आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही वेळ इथे बदलत जाते, कोणी स्किप करतं, कोणी बदलतं.
स्किप झाल्यामुळे वेळ बदलली आहे.
आम्ही काय करणार? आम्ही पळतोय पळतोय, एवढी गर्दी. तर मी माझ्या वेळेप्रमाणे इथे योग्य वेळेला येणारच होते. तुमचं प्रिपोन झालं त्याबद्दल सॉरी.
त्याची नोंद घेतलेली आहे, त्याची नोंद झालेली आहे.
तुम्ही देखील अशी उत्तरं दिलेली आहेत, तुम्ही देखील मंत्री होता, त्याच्यामुळं ही मला असं वाटतं की जास्त चर्चा करण्यापेक्षा पंकजाताई इथं आलेल्या आहेत.
मंत्री महोदयांनी कडक अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या असताना सुद्धा या ठिकाणी मी सत्ताधारी पक्षाचा असलो तरीही, गटनेता असलो तरीही, जेव्हा अशा प्रकारची लक्षवेधी येते तेव्हा उत्तर द्यायला जर मंत्री नसतील तर या ठिकाणी हे दुर्दैवी आहे. सभापती महोदय, सन्माननीय उद्धव Uday Samant ऑलराऊंडर आहेत, ऑलराऊंडर खेळाडू आहेत ते. सभापती महोदय, सभापती महोदय, Uday Samant परिपूर्ण परिपक्व आहेत.
सचिन भाऊ, या या लक्षवेधी संदर्भातला तुमचा अध्यक्ष सभापती महोदय तहकूब करायची काही आवश्यकता नाही. सचिन भाऊ, तुम्हाला या लक्षवेधीमधला जो कुठचा प्रश्नाचा शंका आहे तो विचारा. सांघिक जबाबदारी आहे, मी कॅबिनेट मंत्री आहे, सांघिक जबाबदारी आहे, इथं उत्तर द्यायला मी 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 लक्षवेधीला उत्तर सभापती महोदय सभापती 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 महोदय, मी सचिन भाऊ सचिन भाऊ मी या
येस.
आल्या ताई आल्या तोपर्यंत बॅटिंग केली उदय सामंत.
या लक्षवेधीचं या लक्षवेधीचं उत्तर कॅबिनेट मंत्री म्हणून द्यायला मी तयार होतो, परंतु आता पंकजाताई या ठिकाणी आलेल्या आहेत.
आता आता Uday Samant साहेब, आपला प्रश्न संपुष्टात आलेला आहे. आपण
मला वाटतं Uday Samant साहेबांची जी जबाबदारी होती ती आता पूर्ण झालेली आहे.
झालेले आहे, त्यामुळं शांतता ठेवा.
पंकजाताई येईपर्यंत.
सभापती महोदय, माझी सिटिंग खालच्या सभागृहात होती. जी वेळ इथे निश्चित होती लक्षवेधीची ती वेळ इथे बदलत जाते, कोणी स्किप करतं, कोणी बदलतं.
स्किप झाल्यामुळे वेळ बदलली आहे.
आम्ही काय करणार? आम्ही पळतोय पळतोय, एवढी गर्दी. तर मी माझ्या वेळेप्रमाणे इथे योग्य वेळेला येणारच होते. तुमचं प्रिपोन झालं त्याबद्दल सॉरी.
त्याची नोंद घेतलेली आहे, त्याची नोंद झालेली आहे आता.
धन्यवाद पंकजाताई. सभापती महोदय, नाही सामूहिकच आहे ना, सामूहिकच आहे.
Uday Samant ऑलराऊंडर आहेत, ऑलराऊंडर आहे खेळाडू,
सांगितलं की संबंध संबंधित मंत्री खालच्या सभागृहामध्ये जर व्यस्त असतील किंवा यायला थोडा उशीर होत असेल, ऐका ना साहेब. सचिन भाऊ, तुम्ही देखील तुम्ही देखील अशी उत्तरं दिलेली आहेत, तुम्ही देखील मंत्री होता, त्याच्यामुळं ही मला असं वाटतं की जास्त चर्चा करण्यापेक्षा पंकजाताई इथं आलेल्या आहेत,
त्यामुळं
त्या येईपर्यंत जे काय.
उद्योग उद्योगमंत्री आपण पर्यावरणाचं प्रदूषण टाळलं आणि आता सुरळीत चाललेलं सभागृह.
सामुदायिक आहे ना. सभापती महोदय, आता आपलं प्रदूषण बंद करूया आपण.
आता प- प्रवीण दरेकर बोला.
सभापती महोदय, रबर टायरचे पायरोसिस करण्याच्या नावाखाली उभ्या झालेल्या अनेक कंपन्यांनी नागरिकांच्या जीवाशी सभापती महोदय खेळ चालवलाय. आणि